मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम नवमी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सामाजिक कार्यकर्ते धर्मा उभराणी. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम नवमी निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हेमंत पमनानी, भगवान मोटवाणी. Nashik शहरात मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीराम नवमी धार्मिक वातावरणात उत्साहात साजरी झाली. सकल हिंदू समाजातर्फे दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात श्रीराम नवमी साजरी करण्यात आली. यावेळी रामभक्तांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. दुपारी 4 वाजता मुक्तिधाम मंदिरापासून ढोल ताशांच्या गजरात रामरथ मिरवणुकीस सुरुवात झाली. 2 रथ मिरवणुकीत सामील होते. एकामध्ये सजीवन राम, लक्ष्मण, सीता, हनुमान लहान मुलं होती, तर दुसऱ्या रथात वाल्मिकी ऋषी यांचे चित्र होते. रामभक्त हनुमान यांच्या वेशभूषेत कलाकार मिरवणुकीत सामील झाले होते. मुक्तिधामपासून मिरवणूक तिथून पुढे बिटको पॉईंट, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, पुढे देवळाली गाव, पुन्हा मुक्तिधाम मंदिर या ठिकाणी मिरवणुकीची सांगता झाली. त्यानंतर महाआरती झाल्यानंतर भाविकांसाठी भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भव्य आतिषबाजी करण्यात आली. मिरवणुकीत मोठ्या संख्येनं रामभक्त सामील होते.